हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि झालंय सकाळचं वातावरण. आबा गेल्यात गावात, मला झाला व्हिडिओ काढायला उशीर. आज जरा लेट झालं चहा पाणी, बाकीचा नाही काय विषय. सगळे गँग बसले. इधर बी बैठे, इकडे बी उभा आहेत, काय बसलेत काय. एक बसली इकडे गई हो, माया मागं दिसली मस्तपैकी. आणि हो का अन्नाचा डोगी आला इधर. देखो पळतोय तो, ताणते त्या एकामेकाला. आणि आणखीची चालली वाटतं आंघोळ बहुतेक तिकडे. अनुचं काय नियोजन चाललंय बघून येतो जरा मस्तपैकी. इकडे बी नाही कोण, अण्णा नाही, आका नाही, कोणच नाही. कुठे गेल्यात काय माहिती. समजा गँग. चगभाऊ काय म्हणतोय काय माहिती. चगभाऊ म्हणतोय प्यारा येते का, विहिरी बसलं तुकडं राहिले प्यारायचं वाटतं. मस्तपैकी झाले नियोजन मित्रांनो, वातावरण झाले. रात्री झाला शेतुडा आणून टाकले खाया गुरांना. ए पेरायचे काय लागा ओरिजिनल ते पिवळं असतं का नाही ते ओरिजिनल, आणि ते लाल काळ पांढरं
ते ओरिजिनल. मग कंपनीचं नसतं ना ते.
डुप्लिकेट असते रे ती.
सोडल्यात हजार.
उडीत लागलाय दिसाय म्हणतात लागा, मग घरची मग काय झाले काय माहित.
म्हणतात का मी
दिसतंय दिसतंय, इथे कटाव बी दिसतंय.
दिसतंय ना, दिसतंय.
मी बी नाही गेलो पण दिसतंय म्हणतात. मग आपलं खाली येते.
आका म्हणले दिसतंय मग.
राहिलं वापस आलं मग बघू काय.
चला मित्रांनो, अशा गोष्टी चालली याच्या.
एवढं करायचं मका फिका नाही तर
अनुज पेरणीचा विषय चाललाय जरा बड्डर मध्ये देते.
ते वापशा नसते येत लवकर. मोठा पाऊस झाला अजून देता येत चिपणात पुन्हा. ते तणनाशक मारून ठेवायचं आपलं आणि निवांत वापसा फिपसा झाल्या का.
हम्म तालीचा थिएटर लागतं ना त्याला वरनं पाण्याचा.
हा.
टाफी बोलते का.
बघा का हजार रुपये
हजार रुपयात इरबा ट्रॅक्टर चालतो.
हा इतका नाही दोन तीनशे
हा
हजार रुपयात इरबा चालतोय.
लागल त्यात.
हजार रुपयामध्ये
हा, नाद नाही करायचा. आज तापी बोलते इसको.
आपलं पाच
नाही इतकं नाही चालत आपल्याला, आता जुना झाला ना जरा. आमच्याला नाही एवढं जात फरे जात.
म्या
तुमच्या पेरणीला किती डिझेल गेलं?
आमच्याला बघ की ऐकल की आता किती डिझेल गेले.
चार हजारात गेलं किती?
तुझं किती गेलंय?
हा दोन आणि दोन चार हजार.
त्याचं तीन एक हजारात गेलं.
हा.
दोन तीन हजार गेला.
हम्म शिल्लक राहिलं होतं.
थोडं रान जास्त.
पण आपलं डबल का करलं तालेज पाठीमाग दोन एकर.
डबल डबल केलं ना तुम्ही, डबल केला कुठं ताली मागताय मग डिझेल जास्त लागलं.
लय आपलं.
तुम तुमचे पिशव्या किती इथं?
ट्रॅक्टर आवरेज येतोय. आमच्या सहा पिशव्या थोडं शिल्लक राहिलं, तेवढं शिल्लक राहिलं असं.
सहा पिशव्यातलं
सहा पिशव्यांना तुरीच्या दोन असत्या, म्हणजे एक नाळा तूर फिरली तिथं आणि इथं.
पण पेरणी तेवढी झाली ना.
पेरणी तेवढीच आली, पण तो डबल हिसका आणल्यामुळं डिझेल जळलं ना.
हा खाली दोन एकर.
पाचशे रुपये डिझेल जळलं असेल डबल का करायचं म्हणल्या.
नाही नाही, पण सहा उडीदाच्या पिशव्या पेरून चार मग कसे पेरल्यात, मग डिझेल बी जाईनच की.
हा मग काय, आणि डबल का करलंय
आणि या आणि यावरेला नाही एवढं
नाही, ॲव्हरेज उलटा बाहेर देतंय. जुनं जुनं ॲव्हरेज चांगलं देतंय म्हणावं लागेल. चार हजार डिझेल मध्ये झाले म्हणजे.
असं म्हणतो, तरी बी अजून शिल्लक आहे.
मला सांग, डबल का करायचं दोन एकर आणि ती झालं चार एकर आणि परत पेरा दोन एकर, सहा एकर डबल केलंय म्हणा
हा
हो
ट्रॅक्टरने. सहा एकर रान लय एक नंबर उलट.
मग ॲव्हरेज बरं आहे म्हणायचं चार हजारामध्ये
चार हजारात आणि इतकं रान पेरून काढायचं सोपं नाही. सगळं रान पेरलंय ना त्यांनी,
चार
काकरून पेरलं या.
अजून काय एवढं का करून पेरलंय अजून. ते बी फसवर हाणल्यामुळं पुरलं ना. फस का करणे फसवरच होती ना.
नाही फसवर नाही अजून. हा काकारणी फसवर होत, पेरणी नाही फसवर होत.
हो, पेरणी नाही होत फसवर. काकरायचं तर मोकळं रान असतं, कसा कसा काकरून होत त्याला काय तवा. नाही डिझेल खात ट्रॅक्टर फरलंय हे नाही त्या ट्रॅक्टरला डिझेल दुसरं खात्यात पण.
चांगला व्हिडिओ मारला.
मग आता काय करतो, व्हिडिओ काढावा लागतोय, धंदा पाणी बघावं लागतं.
ते मग दहा अकरा वाजता जरा ऊन तापन जरा पेरायला,
हम्म, दुपारच्यालाच पेरलं उन्हाच्या कर बारा आता सकाळ चांगलं ओलं झालंय रान.
बाराच पुढं
परत दुपारची थोडा आला की राहील तेवढंच काय.
कुठलं राहिले?
बारा पशी म्हण मेंदाडात
दहा पंधरा फेर
बारा बाराच्या आसपास करायचं चालू. इतक्या लवकर नाही पाऊस येत.
चारलाच पाऊस येतो.
हम्म.
पावसात नको गणेश सांग.
अरे आज सकाळ सकाळ निर्मळ झालंय वातावरण.
अरे मागच्या पिढीत कधी मे मध्ये पाऊस पडला नाही एवढा पाऊस झाला.
शंभर वर्ष झालं म्हणतात गड्या.
सहा दिवस पाऊस पडत होता, रात्रंदिवस चुपचुपच बंद नव्हती, मागं दहा पंधरा दिवस.
काय
उजनीत पाणी वाढलंय मे मध्ये, उजनीत मे मध्ये मे मध्ये
अकरा टी एम सी, ते बी ते बी अकरा टी एम सी. हो आता मला वाटतंय आणि भाऊ वापस सुद्धा ब- उडी दिसायला लागला इथे काळ्या पटीत पेरलेलं ज्याला नाही.
त्याच्यावर अंदाज
कुठं
इथे काळ्या पटीत उभे इथं ही तर आता पेरलाय मागल्या दोन चार दिवसात.
धान्य वर टाकायचं ते बाबा.
आपाच्या
हम्म
त्याला काय मोडा.
अरे मातीत नाही तर वर टाक, पाणी भेटून त्याला दोन दिवसातच करायचं.
कडधान्य ना.
हम्म.
काय गाड्या उडीदच केलाय सगळा.
अशा प्रकारे चाललेत मित्रांनो.
आम्ही तर तूर कुठंच केली नाही.
त्याला तास उडी ती.
शेलन तास.
शेलन तास तेवढी मका केली तालीच्या माग होय.
मकाच काय ते तूर करायची होती पण नाही गेलं. तिसरं वर्ष आहे म्हणलं तुरी जायची.
कष्ट करायचं काम आपलं,
काही
रान काय देईन ते देईन.
फळ भेटणारच की.
हो कष्टाला फळ आहे, प्रामाणिकच कला फळ भेटतंय ना काय.
हा म्हणजे लय पाटीने भेटायचं, वाटीने तरी भेटन.
<laughs> काय करा नाही गाडी
तू का सारखंच बोलला गड्या तू.
तेवढं त्याचं खरं आहे.
असंच म्हणायचं मग काय करीत राहायचं काय आहे ते.
कष्टाला फळ भेटते, हाल सोडायचं नाही.
हम्म लय नुसतं बांधा उभं राहून टापर बांधून गामजे आणून मग ते का आपल्या बापान ठेवलंय तेव्हा
पैसा राहत नाहीत मग माग.
का नाही? दूध घालून तसंच घेऊन ये मग.
हम्म.
आज आजपासून पाऊसच सांगितलाय महाराष्ट्रात.
आणि ते डेअरी औषध आहे का बघ माशाचं, कुठं मला देतो म्हणला होता, भरून घेऊन ये. मी बी मागतो.
माशाचं
माशा बसत नाही का
माशा घरात
जनावरच्या अंगात?
जनावर
हा टाकायचं मला एक माशी बस.
पहिलं माझं नेत ते पाऊंडर
पावडर नाही, लिक्विड आहे काय ते
इकडे
तेवढं घेऊन ये गेलं तर.
म्हणजे मच्छर स्वच्छ बा बसत नसते ना गुरांच्या अंगावर.
माशा तर म्हणलं बाबा मग भेटतंय फुकाटचं काय नाही सोडायचं
मच्छरचं काय माहित. हो आला असेल
फुकट देते काय?
मग काय का एवढा
वरण आला असेल ना कंपनीचं.
अजून ह्या नेचरचं आलं नाही म्हणलं, ती पण येणार आहे नेचरचं काय डायनामिक्स.
आणखी चांगली एखादा आराम भरून मग असं.
काय आणायला सांगितले का ते बाटली आहेत?
काय बाटलीत बोललं नाही मग वाटलं तर तिथली एखादी बिसलरी घ्यायची आणि ओतून द्यायची, एक आणायची.
आसपास
गुचडाच्या औषधासारखं पुसून लावायचं फिवायचं विषय असेल काय लिक्विड मानल्या.
लिक्विड आहे रे, बाटल्या असणार आहेत बारक्या किंवा ड्रम आल्या असत्या.
अरे बाटल्या पण ते पुसूनच लावा लागत असेल ना गायांच्या अंगाला ओतून काहीतरी पाण्या पिण्यात वास हाणतंय म्हणजे ते काहीतरी माशा बसत नाहीत म्हणजे काहीतरी इद्रूप वास हाणत असेल ते.
हा हा हा.
असं चाललंय नियोजन कसे गप्पा.
ते जाऊ रे परत पेरून करा उद्या.
उद्योग काय सोपा आहे का छल भाऊ.
आता मोबाईल बंद करा की रे.
बंद करा आता मोबाईल. आता बघतो मित्रांनो मोबाईल. चला चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर व्हिडिओ एंड करायची बारी आली. बघू ते किती मिनिटात झालाय काय माहिती. चालले तिकडल्या तिकडल्या गप्पा, बाकीचा नाही काय विषय, एवढाच विषय कला तिकडला. चला मित्रांनो, झालंय नियोजन. एक दोन रील काढतो, मस्तपैकी अपलोड करतो. ओ चलो चलो चलो, <clears throat> जाना मागता है अब. आज झालंय वातावरण, मी करतो व्हिडिओ एंड. चला मित्रांनो, रामकृष्ण हरी, बाय बाय.
अरे पडे ना राव.
भेटू सायंकाळच्या भागात. चला.